कोकणातल्या शिमगोत्सवाचं पूर्वीपासूनचं आकर्षण म्हणजे घराघरात येणारे खेळे. पूर्वीच्या काळात करमणुकीची एवढी साधनं नव्हती. त्यामुळे शिमगोत्सवात ग्रामीण भागातली लोकं शहरात येऊन प्रत्येक घरात खेळ्याची कला सादर करायचे. त्यामुळे त्या काळी अनेक पथकं अशा प्रकारे खेळ्याची कला सादर करत होती. पुढे शिक्षणामुळे आणि नोकऱ्यांमुळे तरुण मुलं मुंबईसारख्या शहरात जाऊ लागली आणि ही प्रथा काहीशी कमी झाली. पण अजूनही ग्रामीण भागात ही प्रथा चालू आहे. साधारणतः जाकडीचा ठेका धरून वेगवेगळी झगझगीत रंगबिरंगी वेशभूषा परिधान करून ग्रामीण भागातले हे कलाकार ही कला सादर करतात. यातले महत्त्वाचे पात्र म्हणजे गोमू. ची ही स्त्री भूमिका पुरुष कलाकारच सादर करत असतो. मात्र हा पुरुष कलाकार महिलेची वेशभूषा करून सफाईदारपणे गोमूचे नृत्य सादर करतो. हे कलाकार इतर वेळी ठिकठिकाणी शहरात कामाला असतात. मात्र शिमग्यात गोमूची पथकं निर्माण करून हे शहरात खेळ सादर करत असतात आणि त्यातूनही काही प्रमाणात उत्पन्न मिळवतात. ही कोकणची पारंपरिक कला अद्यापही काही प्रमाणात टिकून असली तरी उद्या कोकणचा पर्यटनदृष्ट्या विचार केला तर ही कला देखील चांगल्या प्रकारे उदयाला येऊ शकते आणि पर्यटकांचे आकर्षण ठरू शकते.
कोकणातील ताज्या घडामोडींसाठी आजच सबस्क्राईब करा Konkan Today चॅनल व नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करून मिळवा नवनवीन अपडेट्स. तसेच लाईक व शेअर करायला विसरू नका.